भारताचं ना एक खूप मोठं स्वप्न आहे, फक्त वस्तू वापरणारा देश न राहता त्या वस्तू बनवणारा आणि त्यांची मालकी असणारा देश बनणं. याच महत्वाकांक्षेला प्रॉडक्ट नेशन असं म्हटलं जातंय आणि या प्रवासात आपल्या देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद आहे. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया हे सगळे नेमकं आहे तरी काय.
हे समजून घेण्यासाठी ना एक सोपं उदाहरण घेऊया. ॲपल कंपनी, जी आयफोनची कल्पना आणि डिझाईन तयार करते, आणि दुसरीकडे आहे फॉक्सकॉन, जी तोच आयफोन प्रत्यक्षात बनवते, म्हणजे असेंबल करते. पण त्यांच्या कंपनीच्या किमतीत किती फरक आहे बघा. ॲपलची किंमत आहे तब्बल 3 ट्रिलियन डॉलर्स, तर फॉक्सकॉनची फक्त 85 बिलियन डॉलर्स. म्हणजे जमीन अस्मानाचा फरक आहे हा. आणि हा जो प्रचंड फरक आहे ना, तोच एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाला जन्म देतो. खरी व्हॅल्यू म्हणजे खरं मूल्य कुठे तयार होतं? वस्तूची कल्पना आणि डिझाईन बनवण्यात की ती वस्तू फक्त एकत्र जोडण्यात? हाच तो प्रश्न आहे ज्यावर आजची संपूर्ण आधुनिक अर्थव्यवस्था उभी आहे.
आणि ह्याच प्रश्नाच्या उत्तरात भारताचे एक मोठं ध्येय दडलेलं आहे, एक प्रॉडक्ट नेशन बनण्याचं ध्येय. पण मग प्रॉडक्ट नेशन म्हणजे नक्की काय?
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर फक्त दुसऱ्यांच्या आयडियावर वस्तू एकत्र जोडून विकायच्या नाहीत, तर त्या वस्तूंची मूळ कल्पना, त्यांचं डिझाईन हे आपलं असलं पाहिजे. म्हणजे फक्त मेकर नाही तर क्रिएटर बनायचंय. हा प्रवास वस्तू बनवण्यापासून सुरू होतो आणि त्या वस्तूंचा शोध लावण्यापर्यंत जातो. आता या सगळ्या बदलामागे ना एक खूप इंटरेस्टिंग आर्थिक संकल्पना आहे, ती हे सगळं अगदी सोपं करून सांगते. या संकल्पनेला स्माईल कर्व्ह असं म्हणतात.
बघा, हा कर्व्ह काय सांगतोय की कोणत्याही वस्तूच्या निर्मितीमध्ये सगळ्यात जास्त पैसा दोन ठिकाणी कमवला जातो. एक म्हणजे सुरुवातीला रिसर्च आणि डिझाईनमध्ये आणि दुसरं म्हणजे एकदम शेवटी ब्रँडिंग आणि मार्केटिंगमध्ये. जो मधला भाग आहे ना, म्हणजे प्रत्यक्ष वस्तू बनवणं किंवा एकत्र करणं, त्यात सगळ्यात कमी फायदा असतो. आता कळतंय का ॲपल आणि फॉक्सकॉनच्या व्हॅल्यूमध्ये एवढा मोठा फरक का आहे?
बरं, ध्येय तर स्पष्ट आहे, पण भारताला प्रॉडक्ट नेशन बनण्याच्या या रस्त्यात नेमकी आव्हानं तरी कोणती आहेत? चला, तेही बघूया.
सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट, म्हणजेच R&Dवर होणारा खर्च. भारत आपल्या जीडीपीच्या फक्त 0.65% रक्कम नवीन कल्पना आणि तंत्रज्ञानावर खर्च करतो. ही रक्कम खूपच कमी आहे आणि याचा परिणाम काय होतो, तर आपण नवीन गोष्टी शोधण्याच्या स्पर्धेत मागे पडतो.
याचंच एक मोठं उदाहरण म्हणजे सेमीकंडक्टर चिप्स. आज मोबाईलपासून गाडीपर्यंत प्रत्येक गोष्टीत लागणारी ही चिप आपण खूप मोठ्या प्रमाणावर बाहेरून मागवतो. म्हणजे विचार करा, आपल्या सगळ्या महत्त्वाच्या वस्तूंसाठी आपण दुसऱ्यांवर अवलंबून आहोत. ही एक खूप मोठी सामरिक कमजोरी आहे. आणि या सगळ्या औद्योगिक प्रगतीसाठी ऊर्जा कुठून आणणार? आजही आपल्या देशातली जवळपास 70% वीज ही कोळशापासून तयार होते.
म्हणजे एका बाजूला आपण उद्योग वाढवण्याचं बोलतोय, पण त्यासाठी लागणारी ऊर्जा जर पर्यावरणाला हानिकारक असेल तर त्या प्रगतीचं मोठं आव्हान आपल्यासमोर उभं आहे. आणि या मोठ्या आकड्यांशिवाय काही अशाही अडचणी आहेत ज्या सिस्टममध्येच खोलवर रुजलेल्या आहेत. म्हणजे उद्योगांसाठीचे नियम अजूनही किचकट आहेत, कुशल कामगारांची कमतरता आहे. या सगळ्यामुळे आपल्या प्रगतीचा वेग कमी होतोय.
तर मग सगळ्यात मोठा धोका काय आहे माहितीये? की जर आपण वेळीच बदललो नाही तर आपलं मेक इन इंडियाचं स्वप्न फक्त असेंबल इन इंडिया बनून राहील. म्हणजे आपण त्या स्माईल कर्व्हच्या सगळ्यात कमी फायद्याच्या भागातच अडकून पडू.
ठीक आहे, आव्हानं तर आपण पाहिली, पण मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? सरकारने काय योजना आखली आहे?
तर यासाठी एक चौफेर रणनीती तयार केली आहे, ज्याचे चार मुख्य भाग आहेत. पहिला म्हणजे उत्पादन क्षेत्र मजबूत करणे, दुसरा म्हणजे पायाभूत सुविधा सुधारणे, तिसरा आणि महत्त्वाचा म्हणजे लोकांच्या कौशल्यांमध्ये गुंतवणूक करणे आणि चौथा म्हणजे नवीन उत्पादनांच्या विकासाला प्रोत्साहन देणे.
यात काही ठोस पावलं उचलली जात आहेत, जसं की पीएलआय योजनेअंतर्गत इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिक गाड्यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना आर्थिक मदत दिली जात आहे. दुसरीकडे देशातल्या देशात माल एका जागेवरून दुसऱ्या जागी जलद आणि कमी खर्चात कसा पोहोचेल यावरही काम सुरू आहे.
पण नुसत्या मशीन्स आणि रस्ते असून चालणार नाही, बरोबर? आपल्याला लागतील कुशल लोक. त्यासाठी स्किल इंडियासारख्या कार्यक्रमातून लोकांना एआय आणि रोबोटिक्ससारख्या भविष्यातल्या तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण दिलं जात आहे आणि नवीन कल्पनांना पंख देण्यासाठी इन्क्युबेशन सेंटर्स उभी केली जात आहेत.
आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक मोठं विजन आहे, त्याला म्हणतात इंडस्ट्री 5.0. ही एक जबरदस्त कल्पना आहे. इथे तंत्रज्ञान माणसाची जागा घेणार नाही, तर माणसाच्या बुद्धीला आणि कौशल्याला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी त्याच्या सोबत काम करेल.
पण थांबा, हा सगळा प्रयत्न फक्त जास्त पैसे कमवण्यासाठी किंवा अर्थव्यवस्था मोठी करण्यासाठी आहे का? नाही, ह्यामागे एक खूप मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे.
आजच्या जगात जिथे देश एकमेकांशी व्यापारात भांडत आहेत, राजकीय अस्थिरता वाढत आहे, तिथे स्वतःच्या तंत्रज्ञानावर आणि उत्पादनावर अवलंबून राहणं ही फक्त एक आर्थिक बाब उरलेली नाही, ती एक धोरणात्मक गरज बनली आहे. खरं तर हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे.
आणि म्हणूनच प्रॉडक्ट नेशन बनण्याचा हा प्रवास केवळ आर्थिक प्रगतीचा नाही, हा प्रवास आहे आत्मनिर्भरतेचा, आपलं भविष्य, आपलं नशीब आपल्या स्वतःच्या हातात घेण्याचा. आणि हाच बदल भारताची जगातली ओळख आणि त्याचं स्वातंत्र्य निश्चित करेल.